नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बिलकुल टाइमपास नका करू, वही आणि पेन घेऊन लगेच बसा. आज जो काही आपण महत्त्वाचा मुद्दा घेतलाय त्या मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या. काय आहे? सर्व महत्त्वाचे चित्रपट पुरस्कार यावरील महत्त्वाचे प्रश्न. हा जो काही टॉपिक आहे तो अत्यंत अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे. याच व्हिडिओमधील तुम्हाला 100% या ठिकाणी 1 ते 2 मार्काचा प्रश्न बघायला भेटणार आहे. आता या ठिकाणी तुम्हाला प्रश्न पडला असेल, सर हे जे काही चित्रपट पुरस्कार आपण बघणार आहोत ते नेमके कोणते असणार आहेत, तर लगेच लिहून घ्या. सर्वात महत्त्वाचा ऑस्कर पुरस्कार जो काही सोहळा आता नुकताच संपन्न झाला आहे त्याच्यावरती प्रश्न पाहणार आहोत. याच व्हिडिओमध्ये फिल्मफेअर पुरस्कार 2024 याच्यावरती सुद्धा प्रश्न पाहणार आहोत. याच व्हिडिओमध्ये दादासाहेब फाळके पुरस्कार 2024 याच्यावरती सुद्धा प्रश्न पाहणार आहोत. आणि याच एकाच व्हिडिओमध्ये बाफ्टा फिल्म पुरस्कार 2024 हा जो काही सोहळा संपन्न झाला याच्यावरती सुद्धा प्रश्न पाहणार आहोत. या चारही प्रकारच्या महत्त्वाच्या चित्रपट पुरस्कारांवरती प्रश्न पाहणार आहोत. तुम्ही कोणतेही पेपर या ठिकाणी चाळून पहा, याच्यावरती प्रश्न बऱ्याच वेळेला रिपीट रिपीट झालेले आहेत. क्लिअर? पाहूया आता विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. एक एक प्रश्न एक एक माहिती व्यवस्थितपणे लिहून घेण्याचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? सिनेसृष्टीमधील सर्वोच्च पुरस्कार म्हणून ओळखला जाणारा ऑस्कर पुरस्कार जो काही 2024चा आहे या पुरस्काराचे या वर्षीचे कितवे संस्करण होते असा या ठिकाणी प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 96 क्रमांकाची एडिशन होती, 96 क्रमांकाचं संस्करण होतं. कशाचं? तर ऑस्कर 2024 या ऑस्कर चित्रपट पुरस्कार सोहळ्याचं. ठीक आहे, या ठिकाणी पहिला प्रश्न कशा संदर्भात आहे? ऑस्कर पुरस्कार 2024 बद्दल. तर याच्यामध्ये महत्त्वाच्या महत्त्वाच्या कॅटेगरीमध्ये मग कोणकोणत्या व्यक्तींना या ठिकाणी पुरस्कार देण्यात आलेले आहेत त्याच्यावरती नजर टाकूया. फक्त बघत बसू नका, लिहून घ्या, गोष्टी सगळ्या कन्फ्युजिंग करणाऱ्या आहेत. सुरुवातीला लिहून घ्या, 96 क्रमांकाचे हे अकादमी पुरस्कार विजेत्यांची यादी आहे. लिहून घ्या, बेस्ट सपोर्टिव्ह ॲक्टर नावाचा जो काही पुरस्कार आहे तो मिळालेला आहे रॉबर्ट डाउनी यांना ओपनहायमर या चित्रपटातील या ठिकाणी अभिनयासाठी. त्याच्यानंतर बेस्ट सपोर्टिव्ह ॲक्ट्रेस हा अवॉर्ड मिळाला दा वाईन जॉय रॅडॉल्फ यांना. पुढचा पॉईंट लिहून घ्या, बेस्ट ॲक्टर हा पुरस्कार मिळाला सिलियन मर्फी यांना ओपनहायमर या चित्रपटासाठी. बेस्ट ॲक्ट्रेस हा या ठिकाणी पुरस्कार मिळाला एमा स्टोन यांना पुअर थिंग्ज या चित्रपटासाठी. बेस्ट फिल्म एडिटिंग हा जो काही पुरस्कार मिळालेला आहे तो ओपनहायमर या चित्रपटाला मिळालेला आहे.
बेस्ट सिनेमॅटोग्राफी हा सुद्धा मिळालेला आहे ओपनहायमर चित्रपटाला. बेस्ट फिल्म अवॉर्ड हा सुद्धा मिळालेला आहे ओपनहायमरला. आणि बेस्ट डिरेक्टर हा मिळालेला आहे क्रिस्टोफर नोलन यांना. आणि कोणत्या चित्रपटाचं त्यांनी या ठिकाणी डिरेक्शन केलेलं आहे तर ओपनहायमर. ऑस्कर 2024 मध्ये सर्वाधिक जर पुरस्कार कोणाला मिळालेले असतील तर ओपनहायमर या चित्रपटाला. क्लिअर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, 69वा फिल्मफेअर पुरस्कार सोहळा कोणत्या राज्यामध्ये संपन्न झालेला आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या ठिकाणी 69 क्रमांकाचा फिल्मफेअर पुरस्कार सोहळा संपन्न झालेला आहे. मग लगेच टायटल लिहून घ्या, 69वा फिल्मफेअर पुरस्कार सोहळा याच्यामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये व्यक्तींना भेटलेले पुरस्कार लिहून घ्या. सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळालेला आहे 12वी फेल या चित्रपटाला. सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार मिळालेला आहे रणबीर कपूर यांना ॲनिमलसाठी. सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळालेला आहे आलिया भट यांना रॉकी और रानी की प्रेम कहाणी यासाठी. सर्वोत्कृष्ट अभिनेता या ठिकाणी क्रिटिक्स कॅटेगरी मिळालेला आहे पुरस्कार विक्रांत मेस्सी यांना 12वी फेल चित्रपटातील अभिनयासाठी. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री क्रिटिक्स कॅटेगरीमधील मिळालेला आहे राणी मुखर्जी यांना मिसेस चॅटर्जी वर्सेस नॉर्वे या चित्रपटातील अभिनयासाठी. तसेच शेफाली शहा यांना सुद्धा मिळालेला आहे थ्री ऑफ अस या चित्रपटातील अभिनयासाठी. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक पुरस्कार मिळालेला आहे विधू विनोद चोप्रा यांना 12वी फेल या चित्रपटासाठी. सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता हा पुरस्कार मिळालेला आहे विकी कौशल यांना डंकी चित्रपटासाठी. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री मिळालेला आहे पुरस्कार शबाना आझमी रॉकी और रानी की प्रेम कहाणी या चित्रपटासाठी. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा या ठिकाणी चित्रपट पुरस्कार सोहळा दादासाहेब फाळके चित्रपट पुरस्कार सोहळा 2024 याच्यावरती 100% या ठिकाणी बऱ्याच वेळेला प्रश्न विचारले जातात. लिहून घ्या. सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळाला आहे जवान चित्रपटाला. सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा समीक्षक कॅटेगरीमधील पुरस्कार मिळालेला आहे 12वी फेल या चित्रपटाला. सर्वोत्कृष्ट अभिनेता पुरस्कार मिळालेला आहे शाहरुख खान यांना जवान चित्रपटातील अभिनयासाठी. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री पुरस्कार मिळालेला आहे राणी मुखर्जी यांना मिसेस चॅटर्जी वर्सेस नॉर्वे या चित्रपटातील ॲक्टिंगसाठी. त्याच्यानंतर सर्वोत्कृष्ट अभिनेता समीक्षक कॅटेगरीमधील मिळालेला आहे विकी कौशल यांना सॅम बहादूर या चित्रपटातील ॲक्टिंगसाठी. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री समीक्षक कॅटेगरीमधील मिळालेला आहे करीना कपूर यांना जाने जान या चित्रपटासाठी. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक समीक्षक कॅटेगरीमधील मिळालेला आहे ॲटली यांना जवान चित्रपटासाठी. आणि सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक पुरस्कार मिळाला आहे संदीप रेड्डी वांगा यांना ॲनिमल या चित्रपटाच्या दिग्दर्शनासाठी. गोष्टी समजतात, मी जे काय शिकवतोय ते तुम्हाला गोष्टी लक्षात येतात. या ठिकाणी लक्षात ठेवा, आपले चॅनलवरती दररोज 2 व्हिडिओ अपलोड होतो. पहिला व्हिडिओ असतो सकाळी 6 वाजता, त्याच्यामध्ये आपण काय करतो, दररोजच्या डेली या ठिकाणी करंट अफेअर्सचे जे काही प्रश्न असतात इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट परीक्षेच्या दृष्टिकोनातून, त्याच्यावरती आपण या ठिकाणी रिव्हिजन मारत असतो, क्लासेस दररोज घेत असतो, त्याच्यामध्ये आपली एकही या ठिकाणी सुट्टी नसते. आणि दुसरा क्लास असतो संध्याकाळी 7:30 वाजता. या 7:30 वाजता या 7:30 वाजताच्या क्लासमध्ये नेमकं काय असतं, बऱ्याच जणांना कन्फ्युजन असतं. ज्या पण टॉपिकचं तुम्ही या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करता, जसं की सर योजनावरती या ठिकाणी व्हिडिओ बनवा, सर भारतरत्नावरती व्हिडिओ बनवा, सर GI टॅगवरती व्हिडिओ बनवा, सर पुरस्कारावरती व्हिडिओ बनवा, सर या ठिकाणी नवनवीन नियुक्त्यावरती व्हिडिओ बनवा किंवा सर चित्रपट पुरस्कारांवरती व्हिडिओ बनवा, हे कमेंट मी या ठिकाणी पिक करत असतो आणि त्याच्यावरचा जो काही व्हिडिओ असतो तो संध्याकाळी 7:30 वाजता अपलोड करत असतो. बऱ्याच प्रकारचे या ठिकाणी व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत आणि नक्कीच वेळात वेळ काढून ही संध्याकाळची 7:30ची सुद्धा सिरीज तुम्ही नियमितपणे याच्यामध्ये कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. क्लिअर? त्याच्यानंतर पॉईंट लिहून घ्या. सर्वोत्कृष्ट संगीत दिग्दर्शक पुरस्कार मिळाला अनिरुद्ध रविचंदर यांना जवानसाठी. सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता पुरस्कार मिळाला अनिल कपूर यांना ॲनिमलसाठी. सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री पुरस्कार मिळाला डिम्पल कपाडिया यांना पठाण चित्रपटासाठी. अष्टपैलू अभिनेत्री पुरस्कार मिळाला नयनतारा यांना. सर्वोत्कृष्ट वेब सिरीज पुरस्कार मिळाला फर्जी मूवीला. चित्रपटसृष्टीतील सर्वोत्कृष्ट योगदान या ठिकाणी पुरस्कार मिळाला मौसमी चॅटर्जी यांना आणि संगीत क्षेत्रातील सर्वोत्कृष्ट योगदानासाठी पुरस्कार मिळाला KJ Yesudas यांना. आजच्या व्हिडिओमध्ये आता आजचा जो काही शेवटचा पॉईंट आहे ते लिहून घ्या. बाफ्टा फिल्म अवॉर्ड 2024 याच्यावरती महत्त्वाचे प्रश्न लिहून घ्या. सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळाला ओपनहायमरला. दिग्दर्शकाचा पुरस्कार मिळाला ख्रिस्तोफर नोलन यांना ओपनहायमरसाठी. आघाडीचा अभिनेता या ठिकाणी पुरस्कार मिळाला सिलियन मर्फी यांना ओपनहायमरसाठी आणि आघाडीची अभिनेत्री एम्मा स्टोन यांना मिळाला पुअर थिंगसाठी. उत्कृष्ट ब्रिटिश चित्रपट या ठिकाणी मिळालेला आहे पुरस्कार आवडीचे क्षेत्र या चित्रपटाला आणि ब्रिटिश शॉर्ट फिल्म जेलीफिश आणि लॉबस्टर यांना या ठिकाणी मिळालेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं? ऑस्कर पुरस्कार 2024, फिल्मफेअर पुरस्कार 2024, दादासाहेब फाळके पुरस्कार 2024 आणि बाफ्टा फिल्म पुरस्कार 2024 या चारही प्रकारचे जे काही पुरस्कार सोहळे आहेत याच्यामधील जे काही विनर्सची लिस्ट आहे त्याच्यावरती आपण या ठिकाणी रिव्हिजन टाकलेलं आहे. 2024 मध्ये तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा, या टॉपिकवरील तुम्हाला 100% प्रश्न बघायला मिळणार आहेत. शेवटी जाताना एवढंच बोलेल, व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, जवळच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ, हे यूट्यूब चॅनल, हा कंटेंट जरूर शेअर करा आणि उद्या संध्याकाळी 7:30 वाजता कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ घ्यायचा हे जाताना अवश्य कमेंट करून जावा. अजून एक गोष्ट बोलेल, नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल, चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद. तर लगेच जानेवारी महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण लगेच रिव्हिजन टाकूया. जसं की 1 जानेवारीला 2 दिवस असतात, जागतिक कुटुंब दिवस आणि DRDO स्थापना दिवस. 2 जानेवारी maharashtra पोलीस दल स्थापना दिवस. 3 जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, maharashtra मध्ये बालिका दिवस म्हणून साजरा करतात. 4 जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. 5 जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. 6 जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, maharashtra मध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा करतात. 9 जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. 10 जानेवारी जागतिक हिंदी दिवस. 11 जानेवारीला 2 दिवस असतात, राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री पुण्यतिथी.
11 ते 17 जानेवारी अंतर्गत रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा करतात. 12 जानेवारीला असतो राष्ट्रीय युवा दिवस किंवा स्वामी विवेकानंद यांची जयंती आणि जिजाऊ मा साहेबांचा जन्मदिवस सुद्धा असतो याच दिवशी. 15 जानेवारीला आहे भारतीय सैन्य दिवस. 16 जानेवारीला आहे छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस. 23 जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती. 24 जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस. 25 जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस. 26 जानेवारी 2024ला आपण प्रजासत्ताक दिवस साजरा करत आहोत 75 क्रमांकाचा आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस सुद्धा असतो. आणि 28 जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर? तर लगेच आपण काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्या सर्व दिवसांवरती एकदा आपण नजर टाकूया. जसं की 1 फेब्रुवारीला असतो भारतीय तटरक्षक दिवस, 2 फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, 4 फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, 7 फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, 10 फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, 11 फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, 12 फेब्रुवारी डार्विन दिवस तसेच राष्ट्रीय उत्पादकता दिवस, 13 फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, 20 फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, 21 फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, 24 फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक NGO दिवस आणि 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर? तर लगेच मार्च महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. जसं की 1 मार्चला 2 दिवस असतात, 0 भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस. 3 मार्चला जागतिक वन्यजीव दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. 4 मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण यांची जयंती. 8 मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. 10 मार्चला CISF स्थापना दिवस. मार्चमध्ये दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी 13 मार्चला आहे नो स्मोकिंग दिवस. त्याच्यानंतर मार्चमध्ये दुसऱ्या गुरुवारी म्हणजेच यावर्षी 14 मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. 15 मार्चला आहे जागतिक ग्राहक हक्क दिवस. 16 मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. 18 मार्चला भारतामध्ये आयुध निर्माण दिवस म्हणून आपण साजरा करतो आणि जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. 20 मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. 21 मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. 22 मार्च जागतिक जल दिवस. 23 मार्च जागतिक हवामान दिवस. 24 मार्च जागतिक क्षयरोग दिवस किंवा TB दिवस आणि 27 मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर?
तर विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला दररोजच्या क्लासेसच्या लिंक आणि दररोजच्या क्लासेसच्या महत्त्वाच्या PDF तुम्हाला लगेच भेटून जाईल. या ठिकाणी टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनलला तुम्ही नक्की जॉईन व्हा. ठीक आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, शेवटी एवढंच बोलेल की व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक फक्त लाईक करा.
तुमचे जे पण मित्रमैत्रिणी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्हाला काही मला सांगायचं असेल, सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. आणि या ठिकाणी चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला तुम्ही लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जेवढेही अभ्यासाचे व्हिडिओ असतील त्या सर्व अभ्यासाच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटून जाईल. ठीक आहे, आता भेटूया उद्या सकाळच्या 7 वाजताच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.